दंडवत. मायबापो, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजाच्या मताने ह्या जगामध्ये चार नित्य पदार्थ आहेत: जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर. जीव हा अव्यक्त स्थितीत होता, देवता आपापल्या स्वरूपी होत्या, परमेश्वर चैतन्यापर होता, चैतन्य म्हणजे मायाच्या पलीकडे होता आणि प्रपंच हा भैरव स्वरूपी होता, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मग सर्व आपापल्या स्थितीत होते, प्रपंचाची रचना नव्हती. आणि एवढ्यात परमेश्वराला प्रवृत्ती होते आपल्या स्वरूपीचा आनंद जीवाला देण्याची. आणि मग तेव्हा जीव तमात असतो, पण त्याला अनादी अयोध्या लागलेली असते. अनादी अयोध्या, अनादी अयोध्या असे सगळे लोक म्हणतात इतर तत्त्वज्ञानावाले, पण अनादी अयोध्या म्हणजे काय, अनादी अयोध्येचं खरं स्वरूप काय आहे हे त्यांना माहीत नाही. हे भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना आपल्या तत्त्वज्ञानामध्ये सांगितले. तर ते म्हणले ही ज्यावेळेस जीव आणि अनादी अयोध्येचा अर्थ त्यांनी लावला की अनादी अयोध्या म्हणजे जीव स्वरूपावर असलेला मूळचाच दोष. तर तो ज्यावेळेस जीव जन्माला असेल, जीव तर कधी जन्माला आणि कधी मरणार आहे त्याचा आधी अंत माहीत नाही, परमेश्वराचा आधी अंत माहीत नाही, प्रपंचाचा आधी अंत माहिती मात्र, पण जो खरा प्रपंच आहे भैरव स्वरूपी त्याचा आधी अंत माहीत नाही, परमेश्वराचा आधी अंत माहीत नाही. तर जीवाचा आधी अंत माहीत नाही, पण ज्यावेळेस त्याला तो तयार झाला असेल किंवा जेव्हा तो निर्माण झाला असेल तर त्यावेळेस त्याला मूळचीच अनादी अयोध्या लागलेली आहे. जशी साळी जन्माला कीच कोंडा येतो, साळीला कोंडा येतो साळीला, तसा त्याप्रमाणे जीव जन्माला कीच जीवाबरोबर ती अनादी अयोध्या लागलेली आहे. आणि त्या अनादी अयोध्येमुळं जीवाचं स्वरूप आधमती आधगती आधरती झालेलं आहे. आणि त्यामुळं तो परमेश्वराचा जो आनंद आहे तो घेऊ शकला नाही. मग परमेश्वराने ठरवलं की प्रपंचाची रचना करावी, जीवाला प्रपंचात आणावं, त्याला ज्ञान द्यावं आणि ज्ञान देऊन त्याला आचरण करायला हवं आणि त्याचे आचरण करून त्याला चार ज्ञाने देऊन अनादी अयोध्येचा छेद करावा आणि मग त्याला आनंद द्यावा, असं परमेश्वरानं ठरवलं. आणि मग ही माया, ही प्रवृत्ती मायानं जाणली. परमेश्वर तर काहीच करत नाही, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम आहे तो. तर फक्त परमेश्वराच्या म्हणजे प्रवृत्तीनं सगळं जग चालतंय, पण परमेश्वर काहीच करत नाही. तर मग मायानं ही प्रवृत्ती जाणली, मायानं जीवाला बाहेर काढलं आणि त्यावेळेस आपल्या स्वरूपीचे हजारो अंश विभागून प्रत्येक जीवाला एक लावला, त्याला संलग्न असे म्हणतात. तर संलग्नाचा संलग्नाचं वर्णन वेदामध्ये आलेले आहे. द्वा सपूर्ण सखा असं काहीतरी लिहिलेलं आहे वेदामध्ये. तर संलग्न लावला आणि संलग्न जीव तमातच एकत्र झाले आणि मग जीवावर आणि संलग्नावर मायेनं 8 प्रक्रिया केले. विकरे, संचरे, विये, प्रसवे, हलवी, डोचली, उगळी, लोटी. आणि मग त्याला चौथ्या प्रक्रियेमध्ये अर्ध तमात अर्ध हरितात लोटलं. नंतर मग त्याला आद्यमळ लावला. आद्यमळ लावून त्याला हरितात लोटलं. हरितामध्ये त्याच्याकडून सूक्ष्म प्रपंचाची रचना करून घेतली. सूक्ष्म प्रपंचाची रचना म्हणजे मळ रचना करून घेतली. आणि नंतर मायेनं स्वतः स्थूल प्रपंच रचना केली. 5 भूत आणि 3 गुणाचा एक बांधात जूट तयार केली. 8 जुटीचा एक इटोला केला. 8 इटोल्याचा एक परमाणू केला आणि अनेक परमाणूचा भेंड तयार झाला. मायबापो, आपल्याला हा दिसतो तर हा जो प्रपंच आहे हा एक भेंड आहे. 50 कोटी योजन मोठा एवढा भेंड आहे तो. आणि तो भेंड मायेनं विश्वदेवतेच्या कासवाकार मूर्तीत बसून दिला आणि मग अशाप्रमाणे प्रपंचाची रचना झाली. तर ह्या भेंडाचे 2 विभाग आहेत. तर एक कर्मभूमी आणि एक भोगभूमी असे 2 विभाग आहेत. कर्मभूमी फक्त 500 ते योजन आहे आणि बाकीची 49 पॉईंट काहीतरी भोगभूमी आहे. तर ह्या भेंडामध्ये किती 69% पाणी आहे आणि फक्त 31% जमीन आहे. तर ह्या 69% पाण्यामध्ये सर्व नरकातले जीव राहतात. नरकाचे जीव कोणाला म्हणतात? ज्या जीवांना मानव देहाखाली यवने मिळाल्या त्याला नरक यवन्या म्हणतात, नरक यवन्या म्हणतात. आणि मानव देह असा उभा आहे की देवता आणि या नरकामध्ये, नरकाच्या मधात उभा आहे. तर जो खाली माणूस जाईल तो नरकाला जातो, वरी जाईल तो देवता लोकाला जातो किंवा परमेश्वर प्राप्तीला जातो, असं आहे. तर खालचे जे जीव आहेत ते सगळे नरक येवणे आहेत. म्हणजे मानुष्य देहाव्यतिरिक्त 83,99,999 येवण्या ज्या आहेत त्या नरक येवण्या आहेत. आणि त्या किती आता एक फक्त मनुष्य योनी आणि बाकीच्या सगळ्या नरक योनी आहेत. आणि समुद्रामध्ये 70% अगोदरच लोक त्या 70% लोक त्या नरकात पडलेले आहेत. 70 लोक जीव त्या नरकात पडलेले आहेत. राहिला 30%चा प्रश्न. जर तुम्ही सभोवताली नजर पाहिलं टाकली तर सभोवताली तुम्हाला असं दिसेल की 99% जीव नरकात पडलेले आहेत. मुंगळे मुंग्या, डास, काही अनेक प्रकारचे जीव. आणि फक्त 1% किंवा 1%च्या आत पॉईंटमध्येच माणसं येईल की ते तेवढे जीव म्हणजे मनुष्य देहात आहेत. आणि मग मायबाप हो, मग समजा की तुम्ही जो मनुष्य देह आहे तो किती महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे मनुष्यदेह. आणि तो महत्त्वाचा मनुष्यदेह तुम्हाला मिळालेला आहे. तर हा जो देह आहे ह्या देहाला परमेश्वरानं तीन गोष्टी आगावच्या दिल्या, बुद्धी दिली, स्वातंत्र्य दिली आणि वाचा दिली. आणि हा परमेश्वरानं दिलेला देह आहे आपल्याला. तर हा देह म्हणजे परमेश्वर प्राप्ती करण्याला योग्य आहे. या देहाचे साधने परमानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिला असं म्हणलेलं आहे. तर ह्या देहामध्येच आपण परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ शकतो. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणले की गोविंदा माधव याच देह, याच देहामध्ये आपण परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ शकतो. याच देहामध्ये आपल्याला भलं काय वाईट काय हे कळतं आहे. सार म्हणजे काय आणि आसार म्हणजे काय, आणि सारा सार विचार हरिपाठ असं संत ज्ञानेश्वर म्हणले. तर सार काय आणि आसार काय हे ह्याच देहामध्ये समजत आहे. तर मायबाप मग मला सांगा, तर हे एवढे जे जीव आहेत मनुष्य देहामध्ये जे जीव आहेत, तर त्या मनुष्य देहातले जवळजवळ बरेच टक्के जीव त्याला मनुष्य मी आहे हेच समजत नाही आणि ते पशुसारखं वर्तन करतात आणि पशुसारखं वर्तन करतात. आणि मग मायबाप ते आपल्या बुद्धीचा फायदा घेत नाहीत, वाच्याचा फायदा घेत नाहीत, स्वातंत्र्याचा फायदा घेत नाहीत. आपण ह्या प्रपंचात परमेश्वरानं आपल्याला कोणा आणलं आहे, कोणा आणलं आहे ह्या प्रपंचात, कशाला आणलं आहे आणि इथं आपल्याला का आपलं इथं काय कर्तव्य आहे आणि आपण काय करायलो हे देखील त्या लोकांना समजत नाही. आणि मग मी माझ्या प्रवचनात नेहमी सांगत असतो, मी एक शेतकरी आहे, मला 2 बैल आहेत, मी ते 2 बैल घेऊन शेतात जातो, बैल काम करतात, मी करतो, संध्याकाळी मी घरी येतो आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर मी घरात झोपतो, बैल कोठ्यात झोपतात. आणि मग मी माझ्या भल्याचा विचार करत नाही, बैल बैलाच्या भल्याचा विचार करीत नाही. मग सांगा बाबा भाऊ, मी कोण आहे? उत्तर सोपं आहे, मी देखील बैल आहे. मग अशा प्रकारे लोकांना परमेश्वर समजत नाही, देवता समजत नाहीत, जीव काय आहे बी समजत नाही आणि आपण कशाला आलोत हे बी कळत नाही. आणि मग हे सगळं कळण्यासाठी आपल्याला गीतेचा आधार घ्यावा लागेल मायबाप. त्यामुळं गीतेमध्ये तुम्हाला जेवायचं कसं, झोपायचं कसं, तुम्हाला श्रेष्ठ लोकांसंग बोलायचं कसं, विद्या कशी प्रदान करायची, ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, हा देह म्हणजे काय आहे, आपला आत्मा म्हणजे काय आहे, हे सगळं सगळं वर्णन तुम्हाला आणि परमेश्वर प्राप्तीला तुम्ही कसे जाऊ शकतात हे सगळं वर्णन गीतेमध्ये आहे. म्हणून मायबापो, ह्या मनुष्य देह तुम्हाला भेटलेला आहे, अतिशय चांगला मनुष्य देह आहे. तर ह्या मनुष्य देहामध्ये तुम्ही माणूस आहेत हे तरी कळालं तुम्हाला तरी फार मोठी गोष्ट झाली. आणि माणूस आहेत तुम्ही हे कळून घ्या, तुम्ही भाग्याच्या आहात निश्चितच, कारण तुम्ही ह्या मनुष्य देहामध्ये आले, तुम्ही भाग्याच्या आहात. आणि मायबापो, आणि तुम्ही समजून घ्या की आपण कोण आहोत आणि कुठून आलो, कुठं जायचं आहे आपल्याला, तर हे सगळं तुम्हाला समजू शकतं गीतेमध्ये. तर मग गीतेचं ज्ञान अभ्यासा आणि आपल्या जीवनाचा मार्ग निश्चित करा आणि आपल्याला कुठं जायचं आहे, वर जायचं आहे का खाली जायचं आहे याचा विचार करा. आणि मायबाप वर जाण्याचा विचार करा, परमेश्वर प्राप्ती करून घेण्याचा विचार करा. याच देहामध्ये तुम्ही परमेश्वर प्राप्ती करून घेऊ शकतात, दुसऱ्या देहामध्ये नाही, हे ध्यानात ठेवा आणि त्याप्रमाणे वागा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि जर ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.